त्यामुळे आपण विचारून घेतो.
नाही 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 साहेब, आता आता आमच्या पुढे त्यांनी पैसे घेतले प्रत्येक महिलेकडनं.
विचारून नाही, सगळ्यांकडून घेतात.
अरे
ती महिला कोण आहे?
नहीं लिया पैसा अभी कौन बोला अभी एक तो पैसा
झूठ मत बोला अभी.
झूठ मत बोल हो.
कौन दिया पैसा बोलो.
आता ती मावशी उभी केली आम्ही.
आता आम्ही खोटं बोलले, बाकीचे लोक खोटं नाही ना बोलणार.
वो नाइट लीडर बोल रहा है, वो
हे बघा, आम्ही तीनच पक्षाचे आहेत, बाकीचे पण माणसं आहेत.
आ जाओ, आ जाओ.
सगळ्यांना कोणाला विचारत बापू, खरं सांग, कोणी आता पैसे देतात का नाही लेडीज इथं?
हा,
अरे बारकाला पुरून सोडत नाही, त्यांच्याकडून 5 रुपये घेतात.
तुम्ही या माणसाला तरी घरी बसवा, नाही तर एखादा मराठी माणूस बसवा.
नाही, इथं मराठी माणूस टाका. हा, ते
आणि इकडे 10 रुपये घ्यायची काय गरज आहे?
मराठी माणूस एकही काम करत नाही
ऐका ना, मग ऐका
होय किरण,
आपल्या क्षेत्रात.
ऐका ऐका, 2 मिनिटं
हा
10 रुपये घ्यायची कारण आहे.
ऐका. हा बघा, ते किती लावले, ते किती लावले?
तो का केले 10 रुपये ते मी सांगतो. का केलं, इकडे पाण्याचा प्रॉब्लेम होता म्हणून त्यावेळी 10 रुपये केले होते.
साहेब, तुमची टेंडर कॉपी दाखवा ना.
हा,
टेंडर कॉपी
हा, टेंडर मध्ये दाखवा तुम्ही,
टेंडर कॉपी दाखवा.
आता नाही आहे माझ्याकडे बाबा.
टेंडर मध्ये काय करतो?
कस काय?
आता काय लगेच घेऊन फिरतो का मी?
ऐका ना, लगेच घेऊन म्हणजे काय नाही का?
मेल आला असेल ना?
हा, कसला
मेल आला असेल ना टेंडर कॉपीचा?
2 महिने झाले त्यांचं पाणी काय पावसाळ्यात पाणी संपवलं का यांचं?
टेंडर कॉपी नाही, मीच बांधलंय हे बीओटीवर.
10 रुपये.
बीओटीवर बांधलेला आहे मी. हा बोला आता.
एक काम करा,
तुम्ही यांना पैसे घ्यायला लावलेत का महिलाकडनं 5-5 रुपये?
नाही,
यांनी सांगितलं शेटनी पैसे घ्यायला लावले.
आपण फक्त टॉयलेटला जातात तर टॉयलेटचा रूल्स निघाला म्हणून तो बोर्ड लावलाय.
ऐका, यांनी सांगितलंय
ऐका माझा तुम्ही.
आमच्याकडे व्हिडिओ पण आहे.
शेटनी पैसे सांगितलेत घ्यायला, हा स्वतः बोललाय.
हा, म्हणजे शौचालयाला जातात त्यांचे 5 रुपये घ्यायचे ना.
लघवीला
वॉशरूमला
वॉशरूमचे.
जायचे
याचे 5 रुपये घेतात.
नाही नाही, प्रत्येक महिलेकडून 5 रुपये घेतात ते.
ते त्याला हे पण सांगितलंय की वॉशरूम तुम्ही विचारा.
प्रत्येक महिलेकडून घेतात.
नाही, 5 रुपये घेतले त्यांनी, आता महिलांनी सांगितलं,
ठीक आहे, आपण त्याला बदलून टाकू बस.
10 वेळा आम्ही इथे येतोय, कोणाला सोडत नाही.
पण त्यांनी तर मागाशी स्टेटमेंट दिलं की शेटने सांगितलं आम्हाला पैसे घ्यायला.
स्वतः बोललाय ना तो.
महिलेकडून 5 रुपये घेतल्याशिवाय सोडत नाही.
ठीक आहे, तुम्हाला
शेटने सांगितले पैसे
टॉयलेटला गेली तरी 5 रुपये घेतात.
माणूस बदलून पाहिजे ना, माणूस बदली होईल बस.
हा,
महिलांकडून पैसे घ्यायचे नाही.
त्याची टेंडर कॉपी कुठे भेटेल आपल्याला, कधी भेटेल सांगा.
हो, मला तुमचा व्हॉट्सअप नंबर द्या, मी तुम्हाला पाठवतो.
द्या नंबर त्यांना.
घ्या ना, पाठवतो सांगा
हा,
नंबर घ्या.
नंबर तुमचा.
नाही माझा घ्या ना, 9967
नाही, त्यांचाच नंबर घ्या, आपण व्हॉट्सअप करा, इथून हाय करा.
काय 99
फोडलं का तिथं 5 रुपये जर आहे का? का फोडलं
5
5चे 10 रुपये घेतात.
ते?
रुपये का म्हणजे 10
हो, नंबर
काय फोडायचं कारण
रुपये कसे काय केले
सांगा.
बोला ना.
9967
साहेब?
हां
आवडी घ्या.
15.
हां,
10 रुपये कसे
त्यांच्याकडे टेंडर नाही आहे, बीओडीओ बांधले त्यांनी, त्यांचं म्हणणं आहे.
हा, त्याच्या 5चा होता.
करतो ना मी चौकशी करतो ना,
10 रुपये
हा.
सगळी चौकशी करतो सगळी.
तुम्ही बघा, आम्ही नाही लिहिले.
त्या बघा, 5 रुपये कुठून 10 रुपये गेले.
ते आता मी केलं होतं एक महिन्यासाठी, मी स्वतः केलं होतं. पाण्याचा प्रॉब्लेम होता म्हणून टँकर मागवायला लागत होता.
साहेब, तो तुमचा प्रॉब्लेम आहे साहेब.
आता पाण्याचा प्रॉब्लेम नाही ना?
साहेब ऐका,
हो, थांबा, पाण्याचा प्रॉब्लेम नाही ना आता?
आता नाहीये ना, आता पाऊस पडल्यानंतर.
मग ते का मग ते 10 5 5 करायचे आता येऊन पुढं.
हा, ते चिटकवतो मी.
10 रुपये कोणी घेतले जर आमच्यापर्यंत आली तक्रार,
हा,
आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत आमच्या ऑफिसला, मकरम
तो पुढचा विषय.
उद्या लावी दाखवतो तुम्हाला मी, 5 आणि 10 घेता.
भाऊंकडे तक्रारी आलेल्या आहे, भाऊंनी आम्हाला पाठवलेलं आहे.
उद्या तुम्हाला लावी दाखवतो.
किती?
उद्या लावी दाखवतो, परत 10 रुपये घेता नाही.
आम्हाला फोन करा, आम्ही येतो डायरेक्ट.
नाही नाही साहेब, आता पुढच्या वेळेस जर आलं नाही याला फटकवणार आम्ही, तुम्हाला शब्द
हा, बाकी नाही करणार.
मी यांना याच्या अगोदर पण लय वेळा बोललेलो आहे.
देतो, हा मार खाणार, फटकवणार डायरेक्ट. आता आता बाद झालं.
नाही नाही, ते आमचं नाही, तुम्हाला यायचं ते नाही, ते येऊ नका.
मग कोणी मालक असू,
आणि थोडं
नाही भाषा येते.
आम्हाला घेणं देणं नाही त्याच्याशी.
मराठीत बोलायचं. तुमची भाषा तुमच्या बाहेर तिकडं
हे आणि जरा शिस्तीत बोलायला शिकले तू.
आणि बा
राज्यात मराठीत बोलायचं.
युपीला पाठवून डायरेक्ट.
तुमचे शेठ मराठीत बोलतात ना, मग तुम्ही पण
आणि बरं का, मराठी मराठी
अरे दादा, ह्या क्षेत्रामध्ये कोणी मराठी आपला काम करत नाही.
अहो, मग कॉन्ट्रॅक्टच
मेन मराठी
टेंडर घेऊ नका.
घ्यायचं नाही साहेब.
कोण
नाही
ऐका ना, तुम्हाला दाखवून
हे
करत ना.
देऊ का?
बीओटी वर मी बांधलं होतं 2011ला.
हॅलो,
हा, त्याच्यानंतर
या इकडे, या पटकन इकडे या, इकडे
हा, त्यानंतर जर कामाला भरपूर माणसं पाहिली, मिळत नाहीत. आपली माणसं कामं करत नाहीत.
मग कॉन्ट्रॅक्ट रिन्यू होत नाही का?
या ना पटकन इकडे या.
हा
2011 नंतर काहीच नाही का रिप्लाय त्यांचा गव्हर्नमेंटचा?
काय?
ते तसंच चालू आहे का?
हो, 30 वर्षाचा अग्रीमेंट आहे माझं. का तर मी बांधलंय, 15 लाख रुपये मी खर्च केलाय.
मग ॲग्रीमेंट आहे तुमच्याकडे, ॲग्रीमेंट आहे ॲग्रीमेंट आहे तुमच्याकडे?
ॲग्रीमेंट
ॲग्रीमेंट दाखवा ना साहेब.
आहे ना, दाखवतो तुम्हाला, पाठवतो व्हॉट्सअपला मी
दाखवा दाखवा.
पाठवा.
लगेच. अहो घेऊन फिरतो का माणूस?
सांगा नंबर, सांगा नंबर
नाही, नका फिरू.
अहो 2011चं आहे माझं टॉयलेटचं,
तुमचा साहेब.
हो ना, हो ना.
बीओटी बांधलेलं आहे.
हो, तुम्ही फक्त पाठवा.
पाठवतो म्हटलं ना मी, नंबर दिला ना तुम्हाला.
कधी पाठवता?
त्यांच्या नंबरला व्हॉट्सअपला हाय करा ना डायरेक्ट.
सांगा ना तुमचा नंबर.
घ्या ना, 9967 15 7179.
हां हां.
कोण मिस कॉल दा ना, मिस कॉल दा.
काय नाव आहे त्यांचं?
नाव काय?
डोके, डोके ना?
रमेश आवटी.
महिलांकडून वॉशरूमला पैसे घेतात ना.
आणि आत्ता मिस कॉल दा, फोन इथं लागतो तो.
इथून पुढे आहे ना, फक्त मला आहे ना तू फोन कर. काय कोणत्या लेडीजनी पैसे घेतले काय? मी शेटला नाही, शेटला काहीच नाही बोलणार.
घेतातच, कोणाला सोडत नाही, समोर सांगतो त्यांच्या डायरेक्ट.
नाही नाही नाही, आता इथून पुढे सांगा ना डायरेक्ट.
याला पहिला नाही, माझ्या भाऊ दाखला होईल.
कोणालाच नाही सोडत ते, बारीक मुलगी असली तरी 5 रुपये घ्या
बघा, तुम्हाला मिस कॉल दिलाय.
हा, तेच ना.
मग कोणी असू दो. हा.
हा.
शेट समोर सांगतोय आणि हे ऑन रेकॉर्ड सांगतोय आम्ही.
आणि 10 रुपये घ्यायचं काय कारण आहे इकडं तुमच्या टँकरमध्ये तुम्ही बघा ना,
अहो तो स्वतः सांगतोय ना, शेठ सांगतोय पैसे घ्यायला.
ए, ऐका, मध्ये पाण्याचं हे होतं, आता पाण्याची काही हे नाही, आता पाऊस पण पडतोय, धरणं
स्वतः बोललाय तो, रेकॉर्डिंग आहे त्याची.
हो, आता
पण
भाऊ आले,
बंद आहे आता.
भरल्यात, आता 5 रुपये घ्यायचे.
भाऊ आले भाऊ, भाऊ भाऊ आले.
आत्ता लेडीज आल्या भाऊ, 5 रुपये मकरंद पाटील, 5 रुपये त्यांनी देत होते.
नमस्कार. हो माहिती आहे, ओळखतो मी त्यांना.
तर आम्हाला पाहिलं, आम्ही सांगितलं तर घेतले नाही. आणि परत नंतर म्हणतो शेटने सांगितले पैसे घ्यायला. विचारा इथं कोणाला पण.
कोण आहे मालक?
मी रमेश आवटी.
रमेश तुम्ही घेतलं की चालवायला?
नाही, आपण बांधलो बीओटीवर.
बांधले.
हां.
प्लस तिथं 10 रुपये केले ते माझं तेव्हा.
मग ते जे कायदा जो आहे ना, तुम्हीच हे करा ना.
नाही नाही, काय झालं, आपल्याकडे इथं पाण्याचा मागे 2-3 महिन्यापूर्वी प्रॉब्लेम झाला होता.
अशा पद्धतीने नाही.
टँकर आपल्याला मागवायला लागत होता, त्यामुळे आपण 10 रुपये केले होते. जे आहे ते दिसत सांगून करत बोलत होतो आपण सगळ्यांना की बाबा पाण्याचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे आपण टँकर मागवतो.
पण तुमच्या टेंडरमध्ये ऑलरेडी असेल ना, तुम्ही पाण्याची अवेलेबिलिटी असेल तरच कॉन्ट्रॅक्ट घ्या.
नाही नाही, टेम्पर ऐका ना, मी काय म्हणतोय ना, अशा पद्धतीने करू नका. जे नियम आहे ना, नियमाने चालू.
प्रोक्युरमेंट काय ते तुम्ही करायला पाहिजे, ती तुम्ही कशाला वाढवायला पाहिजे, त्यांनी करायला पाहिजे.
तसं नाही. तुम्ही नाही हां, मग तेच ना.
मग
म्हणजे आता काय करतात हे वॉशरूमला जाताना पैसे घेतात.
लघवीला जायचे पैसे घेतात महिलांकडनं.
लेडीज पैसे घेतातच.
आता महिला होत्या, महिला होत्या आता.
पाण्याची सोय करणं तुमचं काम आहे.
5 रुपयाच्या वर जर कोण घेतलं मी सटकीन धरू मग कोण माधुरचे तो बापाची बेल का?
डायरेक्ट याला फटवायचा, फटवायचा डायरेक्ट याला.
हा.
मराठी बोलत नाही.
नाही नाही,
मराठी बोलता येत नाही राव त्याला.
त्या इच्छा भोसडा तुझ्या आई गेला, चल ओय खाली चल माधुर चोट.
मराठी
त्या इच्छा भोसडा तुमच्या बापाची बेल आहे का?
आणि स्वतः सांगतोय तो शेटनी पैसे घ्यायला लावले.
अरे माझं कोण शेट आहे रे?
काय करणार?
हे काय इथं शेट.
DA शेठ.
हा चल, 5 रुपयाच्या वर घेतलं तर सटकील धरू तुला सटकील मग.
पाण्याची सोय करणं काम तुमचं आहे.
हा.
लघवीला नाही, संडासला जायचे, तुम्ही घ्या पैसे.
हा हा पाचच आणि लघवीला फक्त 2 रुपये घ्यायचे.
ऐका ना, यांनी टेंडर
नाही नाही, लघवीला महिलांकडून पैसे घ्यायचे काही कारणच
यांचं काम आहे ते.
हो, मग बोर घेतलाय
नाही ना.
हा
हा,
आपण, सगळं घेतलंय, बोरलाच पाणी येत नव्हतं.
मग हे ते विषय सोड.
साहेब, तो तुमचा प्रॉब्लेम आहे, तुमचा प्रॉब्लेम आहे का नाही साहेब तो?
ए 2 मिनिटं, जर कोणी 5 रुपयाच्या वर दिलं याला भाडं यायला ते पाणी टाकायचे, या टोकऱ्याचे काम नाही करायचे, फक्त एवढंच काम करायचं.
अहो साहेब, आम्हाला भाडं पण द्यावं लागतंय, 33,000 रुपये भाडं आहे. नाही आहे काय?
जाऊ दे.
करायचंय, लोक देऊन जातात 10 रुपये.
नाही सांगितलं.
लाईव्ह चालू आहे,
उलट कोणी हाणायला प्रपोज करेल तो.
हा हा चालू आहे बाईट.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
मग काय बाईट चालू काय इथं लोकांसाठी केलेलं आहे, इथं तू मालकी हक्क नाही, नाही तर बंद वय खाली चल
नाही जमत तर सोडून
तुम्ही स्वतः
बंद करून टाक.
द्या, टेंडर
बांधले का?
हा
हो, स्वतः बीओटीवर बांधलं.
सोडून द्या.
हा
बीओटी बांधा वापरा हस्तांतर करा.
हा,
किती कसे बांधलं, कोणाकडं जागा कोणाची होती?
आणि आपल्या ST महामंडळाची जागा, भाडे आपल्याला 33,000
हा मग येत हा किती वाढ आहे?
किती भाडे आहे?
रुपये भाडं आहे,
हा,
हा किती?
33,000 रुपये.
33,000 रुपये महिन्याला.
वाढत गेलं 5-5 वर्षांनी 10%.
नाही, भरू नको. मोफत होतं, मोफत होतं. एसटी महामंडळ सांगतो, जागा लोकांची.
25,000 पहिलं भाडं होतं.
हा.
10% 10% करता करता ते वाढत गेले.
25,000 किती वर्षाला ना?
वार्षिक भाडं आहे.
हा.
वार्षिक मग तुम्हाला रोजची 100 रुपये.
हो, आता
आता ते लोक देतात ना, जे टॉयलेट ते लोक देतात ना पैसे.
देतात ना पैसे.
महिलांकडनं.
कशासाठी महिलांकडून घेतलं पाहिजे का पैसे?
नाही ना, आपण ते फक्त काय झालंय, आपली मुतारी वेगळी नसल्यामुळे फक्त त्यांना आपण सांगितले पोरांना की विचारून घ्यायचं.
अहो, विचारतात नाही, सांग जरी घेतात.
घेऊच नका पहिली गोष्ट. हा.
आपल्या पण आई बहिणी लक्षात घ्या, किती प्रामाणिकता आहे.
बरोबर आहे ना.
आज ज्याला जायचं असेल तो देईल ना 5 रुपये.
अरे, पहिली गोष्ट आहे ना, एसटी महामंडळ जागा नाही, ही जागा आहे ना प्रायव्हेट.